जागर स्त्री शक्तीचा आणि या स्त्री शक्तीच्या रूपाचं या निमित्तानं संपूर्ण प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने सन्मान या ठिकाणी होतो आहे. प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आणि सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब आणि चैतालीताई तसेच प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाचे अध्यक्ष आदरणीय पुष्पाताई यांच्या सर्वांच्या वतीने मानसी नाईक यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचे या कोपरगाव नगरीमध्ये स्वागत आणि सन्मान करीत आहोत.
हौसेची.